नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Sachin S Mane. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आजच्या या नवीन घटकामध्ये आपण एक नवीन घटक बघणार आहोत, तो म्हणजे मसावी व लसावी. तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाचा आपल्या शाळेमध्ये गणिताच्या पुस्तकामध्ये असणारा घटक म्हणजेच मसावी आणि लसावी कसा काढायचा. खूप विद्यार्थी गोंधळतात, मसावी कसं काढायचं, लसावी कसं काढायचं, त्यांना कन्फ्युजन होत असतं, गोंधळ निर्माण होतात त्यांच्या मनामध्ये. म्हणून आज आपण त्यांचा गोंधळ निर्माण गोंधळ निर्माण होऊ नये त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांचा गोंधळ कमी करण्यासाठी आपण आपल्या आजच्या या चॅनलवरती आपल्या तर मसावी आणि हा लसावी आपण हे दोन्ही घटक बघणार आहोत. तर बघा, मसावी म्हणजे काय आणि लसावी म्हणजे काय हे तुम्ही अगोदर समजून घेतलं पाहिजे. आपण कोणत्याही संख्यांचा मसावी आणि लसावी काढत असताना नेमकं मसावी कशाला म्हणायचं आणि लसावी कशाला म्हणायचं, हे दोन घटक तुम्ही तुम्ही दोन वाक्य, हे दोन संकल्पना किंवा दोन संज्ञा असतील हे तुम्ही तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या डोक्यामध्ये तुमच्या फिट राहिलं पाहिजे की मसावी म्हणजे नेमकं काय असतं आणि लसावी म्हणजे नेमकं काय असतं. तर बघा, मसावीचा लॉंग फॉर्म काय आहे बघा, मसावी मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. मसावी म्हणजे काय तर महत्तम सामायिक विभाजक. आता विभाजक हा शब्द यामध्ये सर्वात महत्वाचा आहे. विभाजक आपण भागाकार करत असताना आपल्याला चार घटक माहित आहेत, भाज्य, भाजक, भागाकार आणि बाकी. हे चार घटक तुम्हाला माहित आहे. तसं ह्यामध्ये मसावी महत्तम सामायिक विभाजक. आता विभाजक म्हणजे नेमकं काय? जर समजा एखादी संख्या दिलेली असेल किंवा दिलेल्या संख्येला समजा असं एक आठ संख्या असेल, आठ ही संख्या आहे, त्या आठ या संख्येला कोणकोणत्या संख्येने निशेष भाग जातो, आठ या संख्येला कोणकोणत्या संख्येने निशेष भाग जातो त्या संख्येला काय म्हणायचं, विभाजक म्हणायचं. आता बघा, आता आठ ही संख्या, आता आठ या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, तर एक न जातो, दोन न जातो, चार ने जातो, स्वतः आठ ने जातो. म्हणजे ह्या ज्या संख्या आहेत एक, दोन, चार, आठ, हे त्या संख्येचं काय झालं, विभाजक झाले. म्हणजे ह्या संख्येला, ह्या दिलेल्या संख्येला तुम्हाला कुठली संख्या दिलेली आहे या ठिकाणी, आठ ही संख्या दिलेली आहे, बरोबर आहे. आता आठ या संख्येला आपण कोणकोणत्या संख्येने भाग जातो हे आपण काढलं. कोणकोणत्या संख्या आल्या? एक, दोन, चार आणि आठ. आता एक, दोन, चार, आठ हे काय झालं? विभाजक झाले. म्हणजे आपणाला सुरुवातीला काय करायचं, मसावी म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घ्यायचं. दिलेल्या संख्येला दिलेल्या संख्येला कोणकोणत्या संख्येने निशेष भाग जातो, निशेष म्हणजेच काय, पूर्ण भाग जातो, त्या संख्येंना काय म्हणायचं, विभाजक म्हणायचं. समजलं? मसावी ही संकल्पना क्लिअर झाली सर्वांची. संकल्पना क्लिअर झाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट आणि शेअर या तिन्ही गोष्टी करायचं आहे. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओ पूर्ण आवडल्यास माझ्या चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवनवीन जे व्हिडिओ असतील ते तुमच्या कशी तुमच्या जवळ सर्वात अगोदर पोहोचतील. आता मसावी संकल्पना क्लिअर झाली. आता लसावी म्हणजे काय? आता बघा, लसावी, लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. आता बघा लसावी, आता मग मसावी तुम्ही समजून घेतला. आता लसावी म्हणजे काय? लसावी काय? लघुत्तम सामायिक विभाज्य. आता इथं विभाज्य आले वर विभाजक आहे, हे दोन गोष्टी लक्षात घ्या. काय काय विद्यार्थी काय करतात, लघुत्तम सामायिक विभाजकच लिहितात, तर लघुत्तम सामायिक विभाज्य. आता काय लसावी म्हणजे नेमकं काय? जर समजा तुम्हाला एखादी संख्या दिलेली असेल, समजा उदाहरणार्थ पाच ही संख्या दिलेली आहे, पाच ही संख्या दिलेली आहे, तर दिलेल्या संख्येने मगाशी दिलेल्या संख्येला होतं, मसावीमध्ये काय होतं, दिलेल्या संख्येला. आता लसावीमध्ये दिलेल्या संख्येने कोणकोणत्या संख्येला निशेष भाग जातो हे आपल्याला काढायचं आहे, त्यालाच लसावी म्हणायचं. आता समजा पाच ही संख्या तुम्हाला दिलेली आहे, बरोबर आहे, या संख्येनं कोणकोणत्या संख्येला पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो ते आपल्याला शोधायचं आहे. आता पाच न दहाला जातो पूर्ण भाग, पंधरा, वीस, पंचवीस, टिंब टिंब टिंब, पुढे भरपूर संख्या असतील. म्हणजे पाच या संख्येने या संख्येला पूर्ण भाग जातो, जातो का नाही? पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सत्ते तीस, पाच सत्ते पस्तीस, भरपूर संख्या आहेत.
म्हणजेच लसावी म्हणजेच काय, या तुम्हाला जी संख्या दिलेली असते या संख्येनं कोण कोणत्या संख्येला निशेष भाग जातो तो काढायचा, म्हणजेच आपण थोडक्यात लसावी काढायचा असं समजतो. आणि मसावी म्हणजे काय, दिलेल्या संख्येला, समजा ही पाच संख्या दिलेली आहे तुम्हाला, मग मसावीमध्ये आपण काय करणार, या पाच या संख्येला कोणकोणत्या संख्येला भाग जातो, एक न जातो आणि पाच न जातो, निशेष भाग. हा झाला मसावी, हा झाला लसावी. म्हणजे लसावी काढण्याची पद्धत आणि हे मसावी काढण्याची पद्धत समजलं. आता आपण हे दोन्ही घटक आपण उदाहरणाच्या सहाय्याने समजावून घेऊया. तुम्ही व्हिडिओकडे लक्ष द्यायचं आहे. समजा तुम्हाला असा प्रश्न दिलेला आहे, सहा व बारा, सहा व बारा यांचा मसावी आणि लसावी काढा. मसावी पण काढायचा आहे आणि लसावी पण काढायचा आहे. मग सहा या संख्येला आणि बारा या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो हे आपल्याला काढावं लागणार आहे. आता सुरुवातीला बघूया आपण भाग देऊया. दोन ने सहाला भाग जातो, बे त्रिक सहा, बे सहा बारा, बरोबर आहे. आता पुढं खालची संख्या काय मिळाली, तीन आणि सहा. आता तीन या तीन आणि सहा या संख्या, या दोन्ही संख्येला कोणत्या तरी एका संख्येने भाग जातो, जातो का नाही, तर ती संख्या कोणती आहे, तीन. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा. आता खाली तर एक आणि दोन आलेले आहे. आता एक आणि दोन या संख्येला कोणत्या तरी एका संख्येने निशेष म्हणजे पूर्ण भाग जातो का, ती संख्या सांगा तुम्ही. नाही, संख्या ती संख्याच नाही, म्हणून आपण या ठिकाणी थांबायचं आहे. आता आपण या ठिकाणी अवयव मिळाले ह्याचे. आता सुरुवातीला मसावी काढत असताना या डाव्या साईडचे जे अंक आहे दोन आणि तीन यांचा गुणाकार करायचा. दोन गुणिले तीन बरोबर सहा, म्हणजे सहा काय झालं, सहा आणि बारा यांचा मसावी झालेला आहे. सहा काय आहे, मसावी. आता आपण लसावी काढायचा आहे. मग काय करायचं, दोन आणि तीन डावीकडे जे अवयव आहेत ते अवयव आहे असं घ्यायचं, दोन आणि तीन. परत हा एक अवयव घ्यायचा. आता खालचे जे अवयव आहेत ते सुद्धा लसावी काढत असताना खालचे दोन अवयव घ्यायचे. मसावी काढत असताना फक्त हे अवयव घ्यायचे डावीकडचे. मात्र लसावी काढत असताना तुम्ही काय करायचं, इकडली संख्या म्हणजे डावीकडची संख्या आणि खालची संख्या हे सर्व घटक, हे सर्व अंक संख्या, हे सर्व अंक, हे सर्व अवयव एका ठिकाणी गोळा करायचे आणि या सर्वांचा काय करायचं, गुणाकार करायचा. काय करायचं, गुणाकार. बेत्रिक सहा, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा. आता बारा हा काय झाला, लसावी.
बारा हा लसावी झालेला आहे. सहा व बारा या संख्येचा मसावी सहा आहे तर लसावी बारा आहे. समजलं? समजलं नसेल तर अजून एक उदाहरण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न पडलाय किंवा स्वाध्याय सोडवत असताना गणिताचा त्या स्वाध्यायामध्ये असा प्रश्न आहे, छत्तीस व अठ्ठेचाळीस यांचा मसावी व लसावी काढा. बरोबर आहे. आता आपण यांचा मसावी लसावी काढत असताना मगाच्या पद्धतीप्रमाणे काय करूया, छत्तीस आणि अठ्ठेचाळीस या संख्या मांडून घेऊया. आता छत्तीस आणि अठ्ठेचाळीस या संख्येला भाग देत असताना आपण दोन पासून सुरुवात करायची. इथं दोन लिहायचं, अगोदर दोन लिहिलं. आता छत्तीस ला दोन ने भाग जातो का? जातो. बे एक बे, बे आठी सोळा. परत दोन हे अठ्ठेचाळीस ला भाग घालायचो, बे दोन्ही चार, बे चौक आठ. परत खाली एक रेष मारायची. परत इथं दोन लिहायचं, दोन अठरा आणि चोवीस या संख्येला दोन भाग घालवा, बे नव्वे अठरा आणि बे एक बे, बे दोन्ही चार म्हणजे बारा, बारा दोन चोवीस. परत खाली रेष मारा. आता नऊ आणि बारा या दोन संख्येला दोन ने भाग जातो का? नाही. मग दोनच्या पुढची संख्या घ्यायची. दोनच्या पुढची संख्या कुठली आहे? तीन. तीन ने भाग जातो का? जातो. मग इथं तीन लिहायचं, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. आता तीन आणि चार या दोन संख्येला कोणत्या संख्येने निशेष भाग जातो? कोणत्या संख्येने जात नाही. म्हणून आपण या ठिकाणी काय करायचं? स्टॉप करायचं. आता सुरुवातीला आता आपण काय काढायचं आहे? मसावी. तिकडे लिहितो, तुम्हाला समजेल. मसावी. आता मसावी काढत असताना काय करायचं, हे जे संख्या आहेत ह्या संख्या मसावी पुढे लिहायचं आहे. दोन गुणवले दोन गुणवले तीन. समजलं? आता ह्या तीन संख्यांचा गुणाकार करा. बे दोन्ही चार, चार त्रिकोण बारा. म्हणजे बारा काय झालं? छत्तीस आणि अठ्ठेचाळीस या संख्येचा काय झाला? बारा हा मसावी झाला. आता लसावी काढत असताना लसावी, आता लसावी काढत असताना ह्या संख्या घ्यायच्या. मग ह्या संख्येचा ऑलरेडी आपण गुणाकार करून ठेवला इथं बारा. हे बारा जे आहे मसावी आलेला जो बारा आहे तो बारा खाली आहे असं लिहून घ्या. आता खालचे जे अवयव आहेत ते अवयव त्याच्या पुढे लिहायचे, गुणुले तीन गुणुले चार. समजलं? आता बघा आपण आता ह्यांचा गुणाकार करायचा, बारा त्रिक छत्तीस गुणुले चार, परत छत्तीस आणि चार या संख्याचा गुणाकार करायचा. चार सहा चोवीस, चार दोन, चार त्रिकोण बारा, बारा दोन चौदा, एकशे चव्वेचाळीस. म्हणजे छत्तीस व अठ्ठेचाळीस या संख्येचा लसावी आला एकशे चव्वेचाळीस, तर मसावी येतो बारा. समजलं? समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता आपण अजून एक उदाहरण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, असं एक नवीन उदाहरण आहे. चौसष्ट व ऐंशी यांचा मसावी व लसावी काढायचा आहे. मग तुम्हाला ट्रिक तर सांगितलेलं आहे, साधी सोपी ट्रिक. काय सांगितले तुम्हाला? चौसष्ट आणि ऐंशी या संख्या मांडून घ्या. मांडून घेतलं. सुरुवात कुठून करायची आहे? दोन पासून सुरुवात करा. इथं दोन लिहा, लिहिलं. आता दोन ने चौसष्ट ला भाग द्यायचा आहे. बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, बे चौक आठ, पुढलं शून्य आहे असा. परत दोन्ही भाग जातो का बत्तीस आणि चाळीस ला? तर जातो. बे एक बे एक उरला, झाले बारा, बे सक्क बारा, बे दोन्ही चार, पुढलं शून्य आहे असं. परत खाली रेष मारा, मारलं. इथं पण समजा लागलंय सर्वांना, समजतंय. तर बघा परत दोन ने सोळा आणि वीस ला भाग जातो, तर दोन लिहा इथं, बे आठी सोळा, बे एक बे, पुढला शून्य आहे असं. परत दोन ने आठ आणि दहाला भाग जातो, बे चौक आठ, बे पंचे दहा. परत चार आणि पाच ला दोन ने भाग जातो, जातो का? जात नाही. चारला भाग जातो पण पाचला जात नाही, म्हणून इथं आपण स्टॉप, इथं आपण थांबायचं आहे. आता आपल्याला काय करायचं, मसावी आणि लसावी म्हणजे ह्यांचे अवयव जे पाडलेले आहेत ते अवयव आपण एका ठिकाणी गोळा करायचे. आता मसावी काढत असताना म सा वी, आता मसावी काढत असताना बघा आता इकडले जे अवयव आहेत हे अवयव एका ठिकाणी गोळा करा. दोन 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 दोन, चार वेळा दोन आलेले आहे, बरोबर आहे. त्यांचा गुणाकार किती येतोय? बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे सोळा हा काय झाला? मसावी झाला. कुठल्या संख्येचा? चौसष्ट व ऐंशी या संख्येचा मसावी सोळा येतो. तर लसावी काय येणार बघा, लसावी लिहा खाली. आता लसावी काढत असताना आपण काय करतो, इकडले सुद्धा अवयव आपण घेतो. मग इकडले अवयव घेतलेले आहेत ऑलरेडी इथं आणि त्यांचा गुणाकार आलेला आहे सोळा, म्हणून आपण सोळा इथं आहे असं लिहायचं. जो मसावी येतो तो मसावी खाली आहे असं लिहायचं. नंतर ते खालचे जे अवयव आहेत ते खालचे अवयव त्या पुढे लिहायचे, चार आणि पाच, बरोबर आहे. आता गुणाकार करायचं, सोळा चौक चौसष्ट, चौसष्ट गुणिले पाच, परत यांचा गुणाकार करायचं, पाच चौक वीस, हातच्या आले दोन, पाच सक तीस, तीस आणि दोन बत्तीस, म्हणजे तीनशे वीस. हा काय झाला, चौसष्ट व ऐंशी यांचा लसावी झालेला आहे. समजलं? खूप सोपा आहे. अवयव अशा पद्धतीने पाडा, फक्त डाव्या साईडचे जे अवयव आहेत ते मसावीसाठी वापरा आणि लसावीसाठी डाव्या साईडचे अवयव आणि सर्वात खालचे अवयव या दोन्ही सगळ्यांचा गुणाकार हे अवयव वापरायचे. अजून एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एकशे आठ आणि एकशे चव्वेचाळीस या संख्येचा आपल्याला मसावी पण काढायचा आहे आणि लसावी पण काढायचा आहे. मग मसावी आणि लसावी काढायचा असेल तर मी सांगितल्या पद्धतीने काय आहे, एकशे आठ आणि एकशे चव्वेचाळीस या संख्या लिहून घ्या. अशा पद्धतीने रेष वडा. सुरुवात दोन पासून करायचं, दोन लिहिलं लिहिलं <clears throat> बे पंचे दहा, बे चौक आठ, चौपन्न आलं. <clears throat> परत तिथं बे साती चौदा, बे दोन्ही चार, बहात्तर आलं. परत खाली रेष मारा. परत दोन या संख्येने या संख्येला भाग जातो का, चौपन्न आणि बहात्तरला जातो, म्हणून दोन लिहा. बे दोन्ही चार, एक उरले, बे साती चौदा, परत इथं बे त्रिक सहा, एक उरले, बे सहा बारा. परत खाली रेष मारा. सत्तावीस आणि छत्तीस या संख्या आलेल्या आहेत. मग सत्तावीस आणि छत्तीस या संख्येला दोन ने भाग जातो का, तर नाही जात, म्हणून दोनच्या पुढची संख्या कुठली, तीन, तीन घ्यायचं. तीन नव्वे सत्तावीस, तीन एके तीन आणि तीन दोन्ही सहा, बारा आलं. परत नऊ आणि बारा या संख्येला तीन ने भाग जातो का, तर जातो, म्हणून परत इथं तीन लिहायचं. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. आता खाली तीन आणि चार आलेले आहेत, मग तीन आणि चार या दोन संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो का पूर्ण, नाही जात, म्हणून काय करायचं या ठिकाणी आपल्याला इथं थांबायचं आहे. तर बघा मग आता मसावी काढायचा आहे आपल्याला. मग मसावी काढत असताना मसावी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, फक्त डाव्या साईडचे जे अंक आहेत, सॉरी संख्या आहेत त्या संख्या घ्या. काय आहे, दोन आहे, परत इथं दोन आहे, परत इथं तीन आहे, परत इथं तीन आहे. या सर्वांचा काय करायचं आहे आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग गुणाकार करा, बे दोन्ही चार, चार त्रिकोण बारा आणि बारा त्रिक छत्तीस, छत्तीस हा आपला मसावी झाला. कुठल्या संख्येचा, एकशे आठ व एकशे चव्वेचाळीस. आता लसावी, आता लसावी काढायचा असं आपल्याला डाव्या साईडचे बी अंक घ्यायचे, संख्या घ्यायची आहेत आणि खालच्या पण संख्या घ्यायची. पण आपण ऑलरेडी इथं डाव्या साईडची संख्या घेऊन त्यांचा गुणाकार केला, त्यामुळे छत्तीस मसावी हा असा घ्यायचा, खालचे अंक घ्यायचे तीन आणि चार. आता यांचा गुणाकार करा. पहिल्यांदा छत्तीस आणि तीनचा गुणाकार करू. तीन संग अठरा, हातचे आले एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, एकशे आठ गुणिले चार, यांचा गुणाकार करू. चार आठे बत्तीस, हातचे आले तीन, चार शून्य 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 अधिक तीन तीन आणि चार एके चार, चार चारशे बत्तीस हा काय झाला आपला लसावी झाला. मसावी छत्तीस येतो तर लसावी चारशे बत्तीस येतो. समजलं? खूप साधं सोपं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असं एक उदाहरण दिले छत्तीस बहात्तर अठ्ठ्याण्णव. आता तीन संख्या दिलेल्या आहेत. आता पाठीमागच्या उदाहरणामध्ये दोन संख्या होत्या, आता या उदाहरणामध्ये तीन संख्या आहेत. मग आता ह्या तीन संख्याचं आपणाला काय करायचं आहे, मसावी आणि लसावी कसा काढायचा आहे हे आपण बघायचं आहे. आता हे आपण जे छत्तीस बहात्तर अठ्ठा सॉरी अठ्ठ्याण्णव या तीन संख्येचा मसावी व लसावी कसा काढायचं हे आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या दोन संख्यांचा मसावी व लसावी कसा काढलेला आहे, कसं सांगितलेलं आहे ते तुम्ही अगोदर अभ्यास करून घ्या. त्यानंतर हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ह्याची लिंक असेल, त्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे आपल्याला तीन संख्यांचा मसावी व लसावी कसा काढायचा हे आपणाला बघता येईल. तर आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या घटकामध्ये आपण इथंच थांबणार आहोत. भेटूया पुढच्या छत्तीस बहात्तर अठ्ठ्याण्णव या तीन तीन संख्यांचा मसावी व लसावी कसा काढायचा या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तत्पूर्वी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.